इथे तुम्ही माझे इथे बघू शकता तांब्या आणि पितळेची भांडी पण आहेत. ही आता कालांतराने लोप पावत चालली आहे. ही आपल्या आजीच्या पणजींच्या टायमाला होती ही भांडी. आता घासायला वगैरे लागतात, त्यामुळे काहींच्या फ्लॅटमध्ये शो चेंज होतो, त्यामुळे ते लोक वापरत नाहीत. हे बघा छोटे छोटे डबे इथे, यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो. आपल्याला हवं तर मसाला ठेवू शकतो किंवा ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकतो आपण ह्यामध्ये, असं काही नाही आहे. ह्या आजीच्या टायमाची भांडी आहे ती आपल्या. ही बघा खूप छान आहे ही, तुम्हाला कुठे मिळत नसतील आणि तुम्ही जर शोधत असाल तर तुम्ही नक्की इथे या. तुम्हाला वेगवेगळ्या आकारामध्ये ही भांडी भेटून जातील, इथे मिळतील. बघा हे पण तुम्ही बघू शकता. हे बघा आता आपण बिर्याणी वगैरे काहीही बनवतो त्याच्यासाठी ही भांडी आपल्याला नक्कीच उपयोगात होतात. अशीच भांडी लोकं वापरतात. खूप छान आहे. हे बघा तुम्ही असे ठेवू शकता. ही खूप छान दिसतात ही भांडी अशी. बघा वेगवेगळ्या आकारामध्ये आहे इथे. हा दाखवतो. इथे बघू शकता. हे बघा इथे कळशी पण आहे. आपल्याला हे पूजेसाठी वगैरे आपल्याला लागतात किंवा आपण ह्यामध्ये रात्री आपण ह्यामध्ये पाणी भरून ठेवलं ना तर हे आपल्याला पिण्यासाठी खूप चांगलं असतं, आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतं. ह्यामध्ये हे पण आपण ठेवू शकतो आपल्याला पिण्याच्या पाण्यासाठी. खूप छान आहे इथे. तुम्हाला हवे तर छोट्यामध्ये पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा इथे छोटी पण कळशी आहे, ह्या आकारामध्ये पण तुम्ही घेऊ शकता. आपल्या घराच्या हिशोबाने आपलं घर लहान असेल तर त्या लहान घरामध्ये हे नक्कीच कुठे पण आपण ठेवू शकतो वस्तू व्यवस्थित. तर आता तुम्हाला इथे मी दाखवते. हे बघा इथे आपल्या देवांच्या मूर्ती पण आहेत इथे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे घेऊ शकता. अगदी आपल्या इथे गणपती बाप्पा आहेत, इथे शंकराची मूर्ती आहे इथे, आपली श्री स्वामी समर्थांची पण आहे मूर्ती इथे बघू शकता. खूप छोट छोट वेगवेगळ्या आहेत इथे, विठ्ठल रुक्मिणी सगळ्यांच्या मूर्ती आहेत वेगवेगळ्या, तुम्ही बघू शकता. खूप छान छान आहेत. आणि इथे तुम्हाला लागत असेल आपल्याला पूजेसाठी लागतं हे तबक वगैरे, हे सुद्धा आहे इथे वेगवेगळ्या आकारांमध्ये आहे. हे पण प्रत्येक किलो मागेच आहे ह्यांचे रेट, जसं किलो मागे असणार ना तसे. हे बघा हे छोटं पण आहे, तुम्हाला हवे असेल तर. हे बघा इथे तुम्हाला हवे असेल तर छोटं पण आहे इथे तबक आणि इथे मोठं पण आहे वेगवेगळ्या आकारामध्ये, तांब्यामध्ये, पितळेमध्ये, ह्यामध्ये सुद्धा आहे बघा. हे पण असं घेऊ शकतो आपण. आणि तुम्हाला हवे असेल तर आपला हा बघा हा तांब्या कलश हा आपल्याला लागतो, घट वगैरे बसवण्यासाठी लागतो, मंदिरात ठेवण्यासाठी लागतो. ते बघू शकता तुम्ही. हे आपलं ग्लास आहे, ह्याच्यासाठी आपण हे पाणी ठेवतो ह्याच्यासाठी, ह्याच्यामध्ये. ते इथे बघू शकता. हे बघा इथे खूप छान हे बघा असं ग्लास आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्यावर मस्त डिझाईन वगैरे आहे. हे बघा खूप जड आहे. हे बघा हे 325 रुपये किलोने आहे. त्यामध्ये पण एक ग्लास आहे. हे बघा हे पण बघू शकता. ह्याच्यामध्ये डिझाईन बघा तुम्ही, खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते जवळून बघा तुम्ही.
हे बघा खूप छान आहे.
तो दाखवतो इकडे ना.
हे काय जाणार नाही. हे बघा, हे खूप छान आहे. नंतर भरपूर आहे इथे आपल्याला आरतीसाठी ताट लागते. हे बघा, हे मोठं पण आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, छोट्यामध्ये पण मोठ्यामध्ये पण. आता ह्यामध्ये हे सगळं जॉईंटच आहे, आपल्याला इथे लागतं. इथे अगरबत्ती लावण्यासाठी इथे हे पूर्ण ताट. हे बघा, हे बघू शकता, इथून मोठे ताट पण आहेत आणि एकदम छोटे पण ताट मी तुम्हाला दाखवलेले आहे. खूप मोठी मोठी भांडी ते बघा, तुम्हाला हवे तसे तर तुम्ही घेऊ शकता इथे. तुम्ही जर तुमच्यासाठी तुमच्या घरात ठेवण्यासाठी असं शोमध्ये ठेवण्यासाठी शोपीस म्हणून वगैरे असं काही ठेवायचा विचार करत असाल तर इथे तुम्ही येऊ शकता. इथे बघा व्हाईट मेटलमध्ये आहे, अर्धी चांदी मिक्स असते ह्यामध्ये. खूप छान छान इथे मोर वगैरे हे बघा, खूप छान छान इथे आपल्या देवीची मूर्ती पण आहे. इथे बघा, इथे पण आरतीचं ताट आहे. हे आपलं तबक हे बघा, ह्यामध्ये आपण इथे अगरबत्ती वगैरे लावू शकतो हळद कुंकवासाठी. हे बघा, आणि इथे पण कलर, एक मिनिट हा, एक मिनिट. इथे पण बघा, हे खूप छान आहे अगदी. हा कलश तुम्ही बघा, खूप छान असा हा कलश आहे, मला तो खूप आवडला. हा बघा, एकदम जवळून बघा, खूप छान ह्याच्यावरती काम केलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे पण आहे, हे व्हाईट मेटलमध्ये. हे बघा आपला कलश, ह्यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो आणि हे तुम्ही असं पण ठेवू शकता, खूप छान दिसेल शोपीस म्हणून सुद्धा खूप छान आहे. त्यामध्ये किती सुंदर असं काम केलेलं आहे. हे बघा, खूप छान आहे. इथे असं बघाल तर असं हातीचं तोंडासारखं दिसतंय, हे असं सोंडेवाणी वगैरे. हे बघा, तुम्हाला शोमध्ये ठेवायचं असेल तर शोपीस म्हणून पण तुम्ही ठेवू शकता इथे. इथे छोटासा पाट पण आहे हा बघा इथे. हे बघा, आपल्याला गरजेनुसार आपल्याला छोटी हवी तर छोटी पण वस्तू आहे आणि मोठ्यामध्ये पण आहे ह्यामध्ये. इथे आपल्याला तुम्हाला हे बघा हत्ती पण आहे. इथे आपली अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे, हत्ती आहे तिथे वेगवेगळ्या आकारामध्ये. हे बघा, छोट्यामध्ये पण आहे इथे. हा बघा, हा छोट्यामध्ये पण आहे आणि मोठा हवा असेल तर इथे मोठं पण हत्ती आहे. हे बघा तुम्ही इथे तुम्ही बघा, हे बघा, ह्यामध्ये समई पण आहे, व्हाईट मेटलमध्ये समया पण आहे तुम्हाला हवे असतील तर. ह्यामध्ये मोठ्या आकारामध्ये पण आहेत आणि तुम्हाला हवे असतील तर ह्यामध्ये छोटे आकार पण भेटतील. खूप छान छान आहेत असे वेगवेगळे. हे बघा, तुम्ही हवे असेल तर सिंगल पीस पण घेऊ शकता किंवा इथे 2-3 असे पण तुम्ही घेऊ शकता प्रत्येक. हे बघा, तुम्ही जर छोटा मोठा व्यवसाय करत असाल तर तुमच्यासाठी इथे खूप मोठ्या उपयोगाच्या वस्तू आहेत. इथे तुम्ही अगदी छोट्या वस्तूपासून घेऊ शकता. हे बघा, ह्या हंडी झाली, ह्यामध्ये आपण बिर्याणी वगैरे बनवू शकतो. इथे ह्यामध्ये आपल्याला मोठी टोपं पण आहे, ह्याला लंगडीचे टोप म्हणतात. हे बघा, ह्या पण लंगडीचे टोप आहे. ह्यामध्ये वेगवेगळे आकार आहेत, छोट्यांपासून मोठ्यांपासून. हा चार टोपांचा सेट आहे, हे तुम्ही घेऊ शकता. इथे माझे इथे बघू शकता मोठे मोठे टोप आहेत. हे बघा, हे पण प्रत्येक किलोमागे आहेत, हे पण तुम्ही घेऊ शकता. इथे मोठा टोप आहे, आपण आता बिर्याणीचे वगैरे लोक ऑर्डर देतात, हे होलसेलसाठी खूप चांगल्या वस्तू आहेत. इथे माझ्या मागे बघू शकता वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत. हे बघा, इथे ह्याच्यावरती आपल्याला भांड्यांवरती ठेवायला झाकण पण आहे. हे बघा, प्रत्येक टोपावरती झाकण ठेवण्यासाठी तेवढंच क्षेत्र आहे, झाकण पण आहे तिथे ठेवण्यासाठी आपल्याला.
हे बघू शकता, हे वेगवेगळ्या आकाराचे टोप आहेत इथे. छान कलरचे. हे डिझाईन मध्ये पण आहे आपल्याला. हे बघा, हे ठशांचा टोप आहे, हा पण आपल्याला उपयोगाला होतो. हा बघा, तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा घरात पण तुम्ही हा उपयोगाला येऊ शकतो. आपल्याला काहीही मोठे पदार्थ वगैरे बनवण्यासाठी आपल्याला हे गरजेला लागतात. आपल्याला जास्त प्रमाणात वस्तू बनवायच्या असतील ना तेव्हा आपल्याला हे लागतात, उपयोगाला येतात. आपण दिवाळीचे वगैरे किंवा जास्त पाहुणे येत असतील तेव्हा आपल्याला हे गरजेला येतात.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.